नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज सकाळ सकाळ नाश्त्याला काहीतरी आगळं वेगळं करायचं ठरवलं होतं. म्हणलं चला जी रेसिपी करते ते तुमच्यासोबतही शेअर करूयात. अतिशय युनिक अशी रेसिपी आहे, ती म्हणजे स्टफ ब्रेड पॅटीस. तुम्ही नेहमीच ब्रेड पॅटीस खाल्ला असेल, वरून ब्रेड, आतून बटाट्याची भाजी आणि बेसन पिठामध्ये बुडवून डीप फ्राय केलेलं असतं. वरून ब्रेड असल्यामुळे ते ब्रेड पॅटीस इतकं तेलकट होतं की एक दोन घासानंतर ते खावंसंही वाटत नाही. परंतु आज मी तुमच्यासाठी असं काही ब्रेड पॅटीस घेऊन आली आहे ज्यामुळे तुम्हाला ब्रेड पॅटीस तर खायला मिळेल, पण ते अजिबातही तेलकट नसणार आहे. कसं ते मी तुम्हाला पुढे सांगते. चला यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथे ब्रेडच्या स्लायसेस घेतल्यात आणि या ब्रेडच्या स्लाइस गोल आकारामध्ये आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायचेत. एखाद्या छोट्या वाटीच्या सहाय्याने किंवा ग्लासच्या सहाय्याने आरामात तुम्ही ब्रेडचे असे सर्कल पाडू शकता. चला गोल आकारामध्ये ब्रेड कट करून घेतला आहे. आता पुढची कृती बघूयात. त्यानंतर सगळ्यात आधी आपण बेसनपीठ भिजवून ठेवणार आहोत. बेसनपीठ जेवढं तुमचं छान भिजेल तेवढं तुमचं पॅटीस वरून क्रिस्पी कुरकुरीत असं होणार आहे. त्यासाठी 1 कप बेसनपीठमध्ये मी अर्धा चमचा मीठ आणि त्याचबरोबर ओवा हातावरती छान चोळून टाकला आहे. त्याचबरोबर चिमूटभर हळदही घातली आहे. ओवा आवर्जून घाला, पचनासाठी चांगला आहे. बेसनपीठ वापरतोय त्यामुळे ओवा आवर्जून घातलाच पाहिजे. चला आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत ह्याचं घट्टसर असं बॅटर तयार करून घ्यायचे. सुरुवातीला चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घ्या आणि त्यानंतर हे बॅटर हाताने छान फेटून घ्या. जेवढं तुम्ही बेसनपीठ छान फेटून घेचाल तेवढे तुमचे पॅटीस छान होणार आहेत. पिठाचा कोणताही पदार्थ करत असताना म्हणजे बटाटे वडे, भजी किंवा असे काही पॅटीस, त्यावेळेला बेसनपीठ तुम्ही छान फेटून घ्या. जेवढं तुमचं पीठ छान फेटलं जाईल तेवढा तुमचा पदार्थ हलका होणार आहे. चला आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी एक छोटंसं वाटण करूयात. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण आणि जिरे घालून छानपैकी वाटून घ्यायचं. आता मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी तिखट किंवा जास्त तिखट जसं हवं आहे त्या प्रमाणामध्ये कमी जास्त करू शकता. चला वाटण तयार झालं आहे. आता पॅनमध्ये तेल गरम करून तेलावरती मोहरी, हिंग आणि कढीपत्त्याची छान फोडणी द्यायची. त्यावरती हे आपलं लसूण, मिरची आणि जिऱ्याची फोडणी घालून घ्यायची. आता लसूण, मिरची आणि जिरं छान परतून घ्यायचं. जिरं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणीमध्येही घालू शकता, परंतु वाटणामध्ये घातल्यामुळे जिऱ्याचा छान फ्लेवर बाहेर येतो आणि खूप खमंग असा वास आपल्या बटाट्याच्या भाजीला येतो. चला फोडणी छानपैकी परतून घ्यायची. त्यानंतर यामध्ये घालायची चिमूटभर हळद आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. चला तर यावरती आपण आपले जे बटाटे आपण उकडून घेतले होते ते हाताने छानपैकी कुस्करून घालायचे. तुकडे करून घालायची अजिबातही गरज नाही. हाताने अशा पद्धतीने मॅश करून घेतलं तरी चालेल, कारण आपल्याला या फोडणीमध्ये हा बटाटा छान अगदी मॅश होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. कारण आपलं हे बटाट्याचं कवरिंग आहे ते ब्रेडला वरून येणार आहे, त्यामुळं आपल्याला बटाटा फोडणीमध्ये छान स्मूथ असा करून घ्यायचा आहे. अजिबातही त्याच्यामध्ये जास्त बटाट्याचे तुकडे राहता कामा नये. आता वरून थोडंसं मीठ घालायचं चवीप्रमाणे आणि आता छानपैकी हा परतवून घेऊयात. नेहमीची ब्रेड पॅटीस तर आपण खातच असतो, परंतु असा हा उलटा ब्रेड पॅटीस एकदा नक्की करून बघा. आतमध्ये ब्रेड असल्यामुळे कमीत कमी तेलकट होतो आणि खायला देखील अतिशय चविष्ट असा होतो. चला, या बटाट्याच्या भाजीमध्ये कोथिंबीर घालून घेतली आहे आणि आता परत एकदा मी ह्याला छान मॅश करून घेते. तुम्ही बघू शकता किती मी चांगलं त्याला मॅश करून घेतलं आहे. जेवढं तुम्ही छान मॅश करून घ्याल तेवढं तुम्हाला बाहेरून ब्रेडचं कोटिंग करायला सोपं जाणार आहे. आता त्याचबरोबर आपण ब्रेडला एक छोटासा ट्विस्टही देणार आहोत. ब्रेडला आपण आपली जी हिरवी पुदिना चटणी असते ती लावून घेणार आहोत. आता पुदिना चटणी कशी बनवायची ह्याची रेसिपी मी आधीच पोस्ट केली आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, जाऊन एकदा नक्की बघा. ब्रेडला अशा पद्धतीने चटणी लावल्यामुळे अगदी प्रत्येक घासामध्ये पॅटीस खाताना प्रत्येक घासामध्ये त्याचा फ्लेवर जाणवतो आणि खूप छान असा पुदिन्याच्या चटणीचा फ्लेवर आपल्या तोंडामध्ये येतो. चला, आता ब्रेडला छानपैकी चटणी लावायची आणि एका स्लाइसवर असा दुसरा स्लाइस ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर ही जी आपण बटाट्याची भाजी बनवली आहे ती याला संपूर्णपणे आता कोट करून घ्यायची आहे. आता बटाटे शिजवत असताना थोडासा मऊसर शिजवायचा, म्हणजे आपल्याला तो मॅश करायलाही सोपा जातो आणि नंतर अशा पद्धतीने त्याचं कोटिंग करायलाही सोपं जातं. चला, अशा पद्धतीने छानपैकी मी दोन्ही साईडनी छान बटाटा लावून घेते. तुम्ही बघू शकता दोन ब्रेड स्लायसेस मी इथे वापरलेत. जर तुम्हाला एक ब्रेड स्लाइस वापरायचा असेल तरीही चालेल, फक्त एका बाजूने तुम्ही चटणी लावून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने बटाट्याची भाजी लावून घ्या. दोन ब्रेडच्या स्लायसेस लावल्यामुळे बटाट्याच्या भाजीच्या कंपॅरिझनमध्ये आपल्या स्लायसेस परफेक्ट अशा होतात आणि प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला खाताना जाणवतं की आपण बटाटा जास्त न खाता अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये बटाटा आणि ब्रेडच्या स्लायसेस खाल्ल्या जातात. चला, आता हे दोन्ही बाजूनी छानपैकी बटाट्याची भाजी मी लावून घेतली आहे. तर हे पॅटीस मी तळायला घेते. त्याआधी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. पीठही आपल्या इथं तयार आहे. चला, आता पुढची कृती बघूयात. पीठ आपण अगोदरच छान भिजवून ठेवलं होतं, त्यामुळे परफेक्ट असं आपलं हे बेसन पिठाचं बॅटर तयार झालं आहे. आता कढईमध्ये तेल गरम झाले की नाही ते एकदा फक्त चेक करून बघते. अशा पद्धतीने बेसन पिठाचा एक थेंब सोडून बघायचा, तो लगेच वरती आला की समजायचं तेल आपलं परफेक्ट असं तापलं गेलं आहे. आता हा वडा बेसन पिठामध्ये छान एकदा डिप करायचा, सगळ्या बाजूने त्याला बेसन पिठाचं कवरिंग करून घ्यायचं आणि नंतर तो तेलामध्ये सोडून घ्यायचा. सुरुवातीला अगदी कडकडीत तापवून घ्यायचं, गॅस अगदी मीडियम टू लो करायचा आणि त्यानंतर वडे सोडायचे. म्हणजे वडे सोडल्याबरोबर बेसन पीठ आपला शेप पकडतं आणि नंतर मीडियम टू लो गॅसवरती तळल्यामुळे अगदी परफेक्ट असा वडा आपला आतपर्यंत छान पचला जातो आणि खमंग असं त्याचं वरचं कुरकुरीत आवरणही तयार होतं. जर सुरुवातीला जर तुमचं तेलाचं टेम्परेचर कमी असेल मात्र आपलं पॅटीस खूप तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे सुरुवातीला तेल छान गरम करून घ्या आणि अशा पद्धतीने पॅटीस तळून घ्या. चला, माझी एक बॅच तळून झाली होती, आता दुसरी बॅचही मी अशीच तळून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा याला रंग आला आहे. सुरुवातीला बॅटर मला थोडंसं पातळ वाटलं होतं, नंतर दुसऱ्या बॅचसाठी मी थोडंसं पीठ टाकून बॅटर छानपैकी घट्ट करून घेतलं.
चला याच पद्धतीने आता मी हे चारही पॅटीस छानपैकी तळून घेतलेत आणि आता हे सर्विंग करायला घेऊयात. अतिशय बाहेरून क्रिस्पी कुरकुरीत आणि आतून बटाट्याचा लेअर, त्यानंतर ब्रेडचा लेअर आणि नंतर कुठेतरी थोडीशी पुदिना हिरवी मिरचीची चटणी ही तोंडामध्ये येते. इतका सुंदर आणि इतका टेस्टी हा आपला ब्रेड पॅटीस तयार होतो की काय विचारायला नको. चला आता हा मी कट करून दाखवते. वरून तर अगदी क्रिस्पी कुरकुरीत असा झाला आहे, आता आतूनही मी तुम्हाला कट करून दाखवते. अतिशय सुंदर असा दिसतोय. घरच्या घरी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा हा आपला उलटा ब्रेड पॅटीस तयार झाला आहे. तुम्ही जर कधी ही रेसिपी ट्राय केली नसेल तर एकदा ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चला दोन्ही ब्रेड असेच मी कट करून घेतलेत आणि टोमॅटो सॉसबरोबर सर्व केलेत, त्याचबरोबर हिरवी मिरची सर्व केली. चला आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लगेच लाईक करा. तर हा ब्रेड पॅटीस बनवत असताना ज्या काही छोट्या छोट्या टिप्स सांगितल्यात त्या नक्की फॉलो करा. ब्रेडची क्वांटिटी, बटाट्याची क्वांटिटी, त्याचप्रमाणे बटाटा खूप मॅश करून घ्यायचा आहे, हे सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित फॉलो करा आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.